नमस्कार, मी आरती आणि आपण पाहताय news Marathi twenty four by seven. चला तर मग एक नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. सर्व्हिस रोड जोपर्यंत सुरळीत होत नाही तोपर्यंत कुठलाही टोल घेऊ नये ही आमची शासनाकडे मागणी, आमदार सतेज पाटील यांनी असं म्हटलंय. सचिन वाझेंनी जे आरोप केले आहेत त्यात तथ्य असल्याचा दावा ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केलाय. यावेळी ते माध्यमांशी बोलत होते, सविस्तर ऐकूयात.
नाही, नाशिक मुंबई महामार्ग खरं आहे, गेल्या अनेक दिवसापासून त्याचं काम सुरू आहे. मी पण त्या संदर्भामध्ये मागच्या वर्षी तक्रारी केल्या होत्या आणि खूप लोकांना त्रास सहन करावा लागतो, ही वस्तुस्थिती आहे. आता काल परवा अजितदादांनी त्या संदर्भामध्ये बैठक घेतली, देवेंद्रजींनी सुद्धा त्या संदर्भामध्ये अतिशय गंभीर अशी बैठक घेतली, मुख्यमंत्र्यांनी दखल घेतलेली आहे. मला वाटतं हा रस्ता लवकर झाला पाहिजे. म्हणजे सात सात तास आठ आठ तास ही वस्तुस्थिती आहे. मी पण येतो जातो, पण त्याला खूप उशीर इकडे यायला लागतोय. मला वाटतं राज्यभरात आपण सगळीकडे गेलात तर अतिशय सुंदर असे रस्ते, म्हणजे अगदी परदेशात जसे रस्ते तसे सगळीकडे रस्ते आपल्याला दिसत आहेत. म्हणजे इकडून तुम्ही पुढे जळगावपर्यंत जा, आमच्या पुढे नागपूरपर्यंत जा, इकडे इंदोर, सगळीकडे रस्ते अतिशय व्यवस्थित आहेत. पण नाशिकच्या रस्त्यांना तिथले जे ब्रिज आहेत, मला वाटतं त्या भिवंडीच्या फाट्याजवळचे, त्याला थोडा उशीर, आसनगावजवळ त्याला त्या ठिकाणी उशीर लागतोय, ही वस्तुस्थिती आहे. पण शासनाने अतिशय गंभीर दखल त्याची घेतलेली आहे. मला वाटतं या महिनाभरामध्ये आपल्याला त्या संदर्भामध्ये चित्र बदललेलं दिसेल.
अनिल देशमुख हे गृहमंत्री असताना त्यांनी स्वतः वाझेला परत नोकरीत सामावून घेतलं होतं असं आमदार परिणय फुके यांनी म्हटलंय. सचिन वाझे प्रकरणावर ते बोलत होते, सविस्तर ऐकूयात.
बघा, असं आहे की ज्यावेळेस वजे म्हणून राहिले की माझी नार्को टेस्ट करा, त्यावेळेस नार्को टेस्ट जर खरं जर अनिल देशमुखांना हे शाश्वत आहे की त्यांनी काहीच केलं नाही, तर ते भिवून कोण कशाला राहिले आहेत? आणि जर त्यांना जर असं वाटत असणार की वजेची नार्को टेस्ट, वजेनी काही स्टेटमेंट नाही दिलं, वजेनी नार्को टेस्ट करण्याची मागणी केली त्याची स्वतःची, आणि त्याच्या स्वतःच्या नार्को टेस्टमध्ये काय खरं काय खोटं, म्हणजे ते वजेंची नार्को टेस्ट झाल्यावर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाणार. आणि अनिल देशमुख जे मागील आठवड्याभरापासनं जे फडणवीस साहेबांना या सगळ्या याच्यात फसवण्याचा प्रयत्न करतात आहे, त्यांचं पितळ कुठेतरी उघडं होणार.
तुमची मागणी आहे का ही की वझेची नार्को टेस्ट खरंच करायला पाहिजे, जेणेकरून वास्तव बाहेर येईल, अशी मागणी आहे का तुमची?
बघा, या सगळ्या याच्यात सगळं जे संशयास्पद आहे आणि अनिल देशमुखांनी स्टेटमेंट केल्यानंतर हे सगळं लोकांच्या मनात एक संभ्रम निर्माण झालेला आहे आणि निश्चितच काय खरं काय खोटं हे करण्यासाठी खरं वजेंनी वजेंचं नार्को टेस्ट झालं पाहिजे.
ते म्हणाले की वजेवर विश्वास ठेवता येऊ शकत नाही असं स्वतः हायकोर्ट म्हणतात.
बघा, असं आहे की वजे हे बडतर्फ होते, एक बडतर्फ अधिकाऱ्याला परत पोलीस सेवेमध्ये घेत असताना स्वतः हे अनिल देशमुख गृहमंत्री असताना वजेला त्यांनी पोलीस विभागात घेतलं तर त्यावेळेस त्यांची विश्वासार्हता होती का अनिल देशमुखांना? त्यावेळेस त्यांना त्यांच्यावर भरोसा होता काय?
वजींनी जयंत पाटलाचं सुद्धा नाव घेतलेलं आहे.
तुम्ही पण
बघा, या सगळ्या याच्यात आणखीनही लोकांचे नाव येणार. त्या शंभर कोटीचा जो घोटाळा होता, महिन्याचे शंभर कोटीची वसुली संपूर्ण महाराष्ट्रातल्या बार ओनर्सकडनं आणि दु बाकी लोकांकडनं, व्यावसायिकांकडनं जे होत होती, त्या शंभर कोटीचे हिस्सेदार अन अनेक आहेत आणि त्यात जयंत पाटील असतील, आणखीनही मोठे मोठे नाव त्यात येतील आणि निश्चितच मोठा पैसा याच्यात इन्वॉल्व झालेला आहे.
भाजपचा असा दावा आहे की अनिल देशमुखांनी वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून कलकत्ता इकडनं तिकडनं पैसे फिरवले.
बघा, असा अनिल देशमुखजींनी ज्यावेळेस फडणवीस साहेबांवरती आरोप केले त्यावेळेसच माझ्याकडे अनेक लोक आले. मी त्या संदर्भात आपल्याला सांगितलं आहे की याच्या आणखीनही पुरावे लोकांपर्यंत आहे. कलकत्तामधनं जवळपास तीस कंपन्यांचे पैसे यांच्या विविध संस्थांमध्ये, विविध खात्यांमध्ये, यांच्या नातेवाईकांच्या खात्यामध्ये आलेले आहे. पण मी त्या संदर्भातले कागद मागवलेले आहे आणि ज्या दिवशी मला मी माझ्याकडे पुरावे पक्के असतील त्या दिवशी या संदर्भातलं एक हायकोर्टात मी स्वतः एक केस टाकणार आहे.
हिंदी में जानना हिंदी में जानना चाहेंगे आज जो अ,
पुणे बंगळुरू महामार्गावरील खड्ड्यांच्या निषेधार्थ काँग्रेस आक्रमक झाली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडून राकेश टिकैत यांचा सत्कार करण्यात आलाय. स्वामीनाथन समितीच्या शिफारसी लागू करणे गरजेचे होतं, काँग्रेसने त्याकडे दुर्लक्ष केल्याने काँग्रेसची सत्ता गेली असं प्रतिपादन शेतकरी नेते राकेश टिकैत यांनी पंढरपूर इथे माध्यम प्रतिनिधींशी बोलताना केलंय. येळगाव धरणात केवळ सत्तावीस टक्के जलसाठा शिल्लक असल्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन मुख्याधिकाऱ्यांनी केलंय. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven.